हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज कटोरी ब्लाऊजची संपूर्ण टिचिंग दाखवणार आहे आणि ही टिचिंग अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि बऱ्याचशा जणांना कटोरी ब्लाऊजची टिचिंग करतेवेळी अगदी कटिंग येते, परंतु टिचिंग ही व्यवस्थित येत नाही, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघा. अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला याची माहितीसहित आणि कशा पद्धतीने टीच करायचं आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर तुमचे जे पॅटर्न आहे समोरच्या बाजूचे तर ते तुम्ही काढून घ्या. दोन पॅटर्न असतात, एक डाव्या साईडने एक उजव्या साईडने, कारण की वेगळे शिलाईच्या वेळेस कटिंगच्या वेळेससुद्धा वेगळे, कटिंगच्या वेळेस एक सारखे जरी असले तरी टिचिंगच्या वेळेस हे वेगवेगळे आपल्याला शिलाई करावं लागत असतात, त्याच्यामुळं लक्षात घ्यायचं. तर ज्यावेळेस दोन पार्ट असतात तर ते अशा पद्धतीने ठेवायचे. ज्यावेळेस आपण वेअर करतो म्हणजे ज्यावेळेस आपण घालतो तर कसे घालतो, एका साईडने हा येईल आणि या साईडने तसे तोंड तुम्ही करून ठेवायचं, जे की तुम्हाला तुमच्याकडे, कारण की जे तुम्ही कस्टम नवीन शिकत असाल तर त्या बऱ्याचशा जणांना लक्षात येत नाही आणि टिचिंगच्या वेळेस नकळत तुमच्याकडून दोन्हीही पार्ट एकाच साईडचे शिलाई करून होतात, त्याच्यामुळे नंतर तुम्हाला ते उसवण्याचे प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी काय करायचं, दोन्ही पॅटर्न जे आहे तर ते समोर ठेवून घ्यायचे आणि समोर झाल्यानंतर एक पॅटर्न जो आहे, आता तुम्हाला याची आयडिया एक सांगते की जो पॅटर्न तुम्हाला शिलाई करायचा आहे कोणताही पॅटर्न असो, तर सुरुवातीपासून एक पॅटर्न पकडायचा आणि जो की तो गळ्यापासून शिलाई करायला सुरुवात करायचा, जेणेकरून जी आपली कटोरी असते तर ती अगदी किंचित अशी आपली जास्त घेतलेली असते आपण, तर ती जर शिल्लक राहिली तर ती आपण ती कटिंग करून टाकायची. आता तुम्ही इथं बघू शकता माझी कटोरीसुद्धा अगदी पॅटर्न शिलाई करून जास्त राहिलेली आहे, तर म्हणजे ती अशा पद्धतीने मी कटिंग करून घेत आहे. तसंच तुम्हीसुद्धा करून घ्यायचं. आणि जोडत्या वेळेस आणखी एक वेळेस सांगते की ज्यावेळेस तुम्ही तुमचा कटोरीचा पॅटर्न जोडत असाल तर तो गळ्याच्या साईडने जोडा, म्हणजे जेवढी काही तुमची कटोरीचा पॅटर्न शिल्लक राहिला असेल तर तो दुसरा पॅटर्न जोडते वेळेस आपल्याला लगेच लक्षात येतं की आपला पॅटर्न एवढा एवढा जास्त आहे, तो अगोदर कटिंग करून मग शिलाई करायला सुरुवात करायची. आता आपण करणार आहोत कटोरी ब्लाऊजचा जो टक्स असतो तर तो टक्स, बऱ्याचशा जणांचा जो टक्स आहे तर तो अगदी तिरकस होतो, तिरकस होतो नाही तर मग टोक येतो. तर हे न करता आपण काय करायचं, शिलाई झाल्यानंतर जेवढा भाग आपण शिलाईमध्ये ठेवलेला आहे तेवढाच भाग आपण शिल्लक सोडून दीड इंचा आडवा घ्यायचा आणि उभा जो टक्स आहे तो अडीच इंचावरती घेऊन ठेवायचा, म्हणजे जेणेकरून काय होतं आपला जो टक्स आहे तो अगदी सेंटरला येतो आणि एकदम टोकसुद्धा दिसत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. तर या पद्धतीने आपण याच्यावरती शिलाई मारून घेतली आणि आता जो शिल्लक आपला टक्स होता तो अगदी बाजूनी अर्धा इंच मार्जिन सोडून आपण तो कटिंग करून टाकलेला आहे. तर या पद्धतीने आपला जो कटोरी पॅटर्नचा तयार झालेला आहे भाग, तर या पद्धतीने आता बऱ्याचशा जणांना बटनपट्टी जी आहे तर ती जास्त नको असती, तर मग त्यासाठी आपण किंचित असा बटनपट्टीच्या साईडनी, ज्या साईडने आपण हुक लुक लावतो त्या साईडनी तर अगदी किंचित अर्धा इंच आपण कटिंग करून घ्यायची बटनपट्टी. तर त्याच पद्धतीने मी ही बटनपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. हे ब्लाऊज आहे सिंपल, जे की आपण बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. सिंपल ब्लाऊज म्हणजे त्याला बिना अस्तर अस्तर लावलेलं नाही. तर त्यासाठी मी जी आपली बेल्ट पट्टी असते कमरेच्या साईडने जोडतो आपण, त्याला बेल्ट पट्टी म्हणतो. तर अस्तरच्या ब्ला ब्लाऊजला आपल्याला वेगवेगळ्या दोन कटिंग करून घ्यावं लागत असतात, कारण की एक अस्तरची असते आणि एक मेन कपड्याची असते. तर हा जो आहे सिंपल ब्लाऊज असल्यामुळे आपण त्याला एकच बटनपट्टी, अखंड बटनपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. जर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने याची टिचिंग मी करून घेतलेली आहे. आता कटिंग एक शिलाई मारा, कारण की याच्यामध्ये जर आपण अखंड घेतलेली अस अखंड घेतल्यामुळे एक शिलाई आपली वाचती, त्याच्यामुळे घेतली. आणि कपडा जर तुमचा कमी पडत असेल तर तुम्ही दोनसुद्धा वेगवेगळ्या करून घेऊ शकता. आता जर का हा हा रोल जर आपला कंप्लीट झाला तर आता जो रोलमध्ये जो आपला कपडा असतो म्हणजे बाहेर जो रोलचा जो समजा गळ्याचा पार्ट असो, कोणताही पार्ट आपल्या त्या रोलच्या शिलाईमध्ये यायला नको असतो. कारण काय होतं, बऱ्याचदा आपला शिलाईमध्ये तो पार्ट आला की मग सहजासहजी आपल्याला जो आपण आतमध्ये कपडा घातलेला असतो तो बाहेर निघत नाही आणि मग आपल्याला त्याची शिलाई उसवावं लागते. तर त्यासाठी अगोदरच आपल्याला काय करायचं, जो कपडा मध्ये येणार आहे तर तो अगदी आतमध्ये टाकून द्यायचा आणि शिलाईवरती शिलाई मारून घ्यायची. आता आपली शिलाई इथं कंप्लीट झालेली आहे. आता शिलाई कंप्लीट झालेली असताना आपण जो आतमध्ये कपडा टाकलेला आहे अगदी कोणत्याही साईडनी तुम्ही तो कपडा बाहेर काढायचा आणि कपडा बाहेर काढल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला जो पॅटर्न आहे तर तो दिसेल. आता हा पॅटर्न बाहेर काढल्यानंतर या पद्धतीने दिसेल. आता याला आपण एकच पार्ट शिवलेला आहे मी, तुम्हाला दोन्हीही पार्ट दोन्ही बाजूचे जो पॅटर्न आहे तर तो अगदी शिलाई करून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या संपूर्ण माहिती लक्षात येईल. आता जो बेल्ट पट्टी आहे तर ती कमी जास्त होते, प बऱ्याचशा जणांची होत असते, तर ती अगदी कटिंग करून टाकायची. आता ज्यावेळेस तुम्ही बेल्ट पट्टी जोडत असताना तर थोडीशी किंचित पलीकडच्या साईडनी म्हणजे बटन पट्टीच्या साईडनी मी आता तुम्हाला कटिंग करून घेत आहे ती तेवढी शिल्लक ठेवून कटिंग करून घ्यायची, जेणेकरून काय होतं बऱ्याचदा आपलं बटनपट्टी लावायच्या वेळेस तिरकन तिरकस बटनपट्टी होते, तिरकी होते, तर तीसुद्धा होणार नाही. मग शिल्लक राहिलेली तुम्ही नंतर कटिंग करून घ्यायची. तर या पद्धतीने आपला जो कटोरीचा एक साईड आहे तर ती पूर्ण टिचिंग करून झालेली आहे. आता टिचिंग करून झाल्यानंतर आता उरतो आपला प्रश्न बटन पट्टीचा. तर माझ्याकडे शिल्लक कपडा म्हणजे बॅक साईडचा गोलगळा मी शिवलेला होता, तर त्याचा गोलगळ्याचा जो कट झालेला कपडा होता तर तोच मी इथं घेतलेला आहे. तुम्ही वेगळा घेऊ शकता, कारण की हा जो कपडा आहे असा वा जास्तीचा असतो आणि त्याच्यामुळे बटनपट्टी अगदी सहजच त्याच्या निघून जातात, त्याच्यामुळे त्याचा त्याचा यूज करायचा बटनपट्टीसाठी.
आता बटनपट्टी लावणं म्हणजे काय असतं, प्र प्रत्येकाची वेगवेगळी साईट असते, कुणी उजव्या साईडने लावतं, कुणी डाव्या साईडने लावतं. त्याच्यामुळे जे तुमच्या ब्लाऊज तुमच्याकडं मापाला आलेलं आहे त्या मापाच्या ब्लाऊजनुसार तुम्ही तुमची बटनपट्टी हुकपट्टी लावू शकता. तर याच पद्धतीने आता बटनपट्टी लावलेली आहे आतल्या साईडनी, ती येणार आहे वरच्या साईडनी. म्हणजे आतल्या साईडने जोडली की ती वरून येते, वरच्या साईडने जोडली की ती आतमधल्या साईडने जाते. तर अशा वेळी आता ही जी आहे तर ती आपल्याला आतल्या साईडने जोडलेली असल्यामुळे ती येणार आहे वरच्या साईडने. जी वरच्या साईडने बटनपट्टी येते त्याला आपण आय बनत असतो, हुक लावण्यासाठी जे आय बनत असतो तर ते आपण याचं बनवून घेणार आहोत. याच पद्धतीने आपला हा पॅटर्न शिलाई करून झालेला आहे, याला आपण बटनपट्टी जोडून घेतलेली आहे. आता इथपर्यंत आपण आपल्या ब्लाऊजची स्टिचिंग मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. इथून पुढची एक खूप महत्त्वाची टिप्स, बऱ्याचशा जणांचा ब्लाऊजचा गळा जो आहे तर एकतर मोठा होतो नाहीतर मग कमी होतो. मोठा झाल्यानंतर आपण काय करायचं, जो कटोरीचा पॅटर्न आपण जोडलेला जोडलेला होता बाजूच्या पॅटर्नपासून, तर तिथून आपण किंचित जेवढा तुमचा गळा जास्त झालेला आहे तिथून आपण तो अगदी किंचित तिरकं तिरकी अशी शिलाई तिथं मारून घ्यायची. आणि जर का छोटा झालेला असेल तर तुम्हाला माहीतच असेल तो कसा मोठा करायचा, बटनपट्टी एकदम. आणि गळा कसा मोजायचा, तर गळा मोजण्याची खूप सोपी पद्धत आहे. जे तुमच्याकडं ब्लाऊज टिचिंग क मापासाठी ब्लाऊज दिलेलं असतं कस्टमरचं, तर तो जो त्यांचा पहिला गळा असतो तर त्या गळ्याला एकदम ॲक्युरेट असा लावून पाहायचा बटनपट्टी किती आहे, कारण बटनपट्टी बऱ्याच जणांची कमी जास्त होऊ शकते, त्याच्यामुळे बटनपट्टीकडे लक्ष देऊ नका. फक्त गळ्याचा जो भाग आहे त्याला तो त्या पद्धतीने मोजायचा. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडून किती शिल्लक आहे किंवा छोटा आहे मोठा आहे याच्यावर लक्षात येतं. तर हा जो गळा आहे मी जो शिलाई करते तो झालेला आहे छोटा, तर या पद्धतीने तो गळा जो आहे तर तो मोठा करून घेत आहे मी. आणि मोठा गळा करण्यासाठी गोल असा आकार त्याला देऊन घ्यायचा, जसं की आपला पहिला शेप आपल्या गळ्याला आपण दिलेला असतो तोच, कारण बऱ्याचशा जणांचा शेप आहे जो तो चेंज होतो, तर अगदी गोल आकार आपला देऊन घ्यायचा. तर या पद्धतीने हा पॅटर्न आपला रेडी झालेला आहे. मी त्याला बाजूला ठेवून घेते आणि आता आपण दुसरा पॅटर्न शिलाई करणार आहोत. आता दुसरा पॅटर्न शिलाई करते वेळी आपण काय केलेलं होतं, गळ्याच्या साईडने शिलाई केलेला होता. आता हा पॅटर्न खालच्या बेल्ट पट्टीच्या साईडने आपल्याला कटोरीचा पॅटर्न जो आहे तर तो जोडून घ्यायचा आहे. आता तुमच्या लक्षात आला तर असेल, ज्यावेळेस आपण कटोरीचा पॅटर्न जोडत होतो तर त्याच वेळेस आपण जो कटोरी आहे तर ती किंचित अगदी जास्त झालेली होती. मग लक्ष लक्षात ठेवून आपण तो कटोरीचा जो पॅटर्न आहे तर त्याला किंचित आपला जेवढा जास्त झालेला आहे तेवढा कटिंग करून टाकून मग शिलाई करायला सुरुवात करायची. नाहीतर होतं असं की आपण आहे तसा जर शिलाई केला तर मग गळ्याच्या साईडने शिल्लक राहिला तर तो तुमचा गळा एकदम मोठा होईल आणि मग तुमच्या कटोरीचा जो पॅटर्न आहे तर त्याचा जो शेप आहे तर तो चेंज होईल.
तर याच पद्धतीने मी तो शिलाई करून घेतला जसं की तुम्हाला सांगितल्याप्रकारे. आणि टक्स तोही तुम्हाला माहीत आहे सेंटरला कशा पद्धतीने येतो. तर याच पद्धतीने मी ह्या टक्ससुद्धा मागचं मागं तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने जेवढं शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं होतं तेवढंच आपण याच्यामध्ये शिलाई शिलाईमध्ये ठेवून एकदम सेंटरला असं आपण तो आडवा दीड इंच आणि उभा अडीच इंच असा टक्स देऊन घेतला. आणि साईजनुसार घ्या, कारण की ब्लाऊजची जर जास्तीत जास्त मोठी साईज असेल, ब्लाऊजची उंची जास्त असेल ना, तर उभा जो टक्स आहे तर तीन इंच घ्या, आडवा दीड इंच ठेवा. तर याच पद्धतीने आपण याच्या टक्सची जो कटिंग करून स्टिचिंग करून झालेली आहे आणि शिल्लक राहिलेला तोही कटिंग करून टाकला. आता या पद्धतीने बघू शकता तुम्ही एकदम सेंटरला जो कटोरीचा टक्स आहे तर तो सेंटरला आलेला आहे. बऱ्याचशा जणांचा तिरका होतो. तर याच पद्धतीने तुम्ही जर टिचिंग केली तर अगदी व्यवस्थित असं तुमचं ब्लाऊज तुमचं बसेल. आता जे बेल्टपट्टी आपण पाहिलेली होती तर जसं त्या ब्लाऊजला सांगितल्या जसं त्या पॅटर्नला सांगितल्या प्रकारे याला सुद्धा तसंच जोडून घेतली मी आणि तसाच कपडा आपण शिल्लक बाहेर काढून घेतलेला आहे. आता याला बटनपट्टी एक आपण ती जोडलेली होती तर ती आतल्या साईडने जोडली होती म्हणून वरून आली होती. आता हिला वरच्या साईडने जोडायचं म्हणून ती आतल्या साईडने जाणार आहे. फिनिशिंगसोबत आपलं ब्लाऊज आलं पाहिजे म्हणजे कस्टमरला सुद्धा आवडेल. आता याच पद्धतीने आपण तुम्हाला सांगितल्याप्रकारे थोडीशी किंचित अशी बेल्ट पट्टी आहे तर कटोरीच्या साईडने थोडीशी पलीकडे सोडलं सोडायची. तर अशाच पद्धतीने आपला हा पॅटर्न तयार झालेला आहे. अगदी दोन्ही पॅटर्न आपले सेम तयार झालेले आहेत. याला बटनपट्टी जोडून घेऊयात. आणि जर बटनपट्टी जोडत असताना आपण काय करायचं, त्याला आपण म्हणजे डबल फोल्ड करून घ्यायची. आणि डबल फोल्ड करत असताना म्हणजे एक बटनपट्टी आहे तर थोडीशी जास्त घ्यायची, कारण की फि आपल्याला ज्यावेळेस आतमध्ये करतो ना त्यावेळेस फिनिशिंग खूप सुंदर येते. तुम्ही जर या पद्धतीने तुमची बटनपट्टी जर जोडून घेतली तर. आता इथं तुम्ही बघू शकता या पद्धत. तर मी आता ही बटनपट्टी जोडून घेत आहे. जोडताना खालच्या साईडने थोडासा हाफ इंच फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे काय होतं जे दोरे असतात ना बाहेरच्या साईडने निघणार नाही आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग होईल. आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायची आणि मग परत डबल फोल्ड करून घ्यायचं, शिलाई मारून घ्यायची. हाफ इंच शिलाई आपली बटनपट्टीची आली पाहिजे. जसं की आपण कटोरी वाढ वाढवते वेळी आपण ही शिलाई मार्जिन जास्त ठेवलेली असते. तर याच पद्धतीने आपण आपला हा कटोरी सॉरी बटनपट्टी जोडून झालेली आहे. आणि जोडून झाल्यानंतर आपण त्या बटनपट्टीवर आपण दाब शिलाई मारून घेणार आहोत, कारण जे बटनपट्टी वरच्या साईडने येते तिला दाब शिलाई मारायची गरज नाही आणि जी आतल्या साईडने जाते तिच्यावरती दाब शिलाई मार मारणं हे गरजेचं आहे, कारण की व्यवस्थित असं फिनिशिंग आणि व्यवस्थित अशी आतमधल्या साईडने फोल्ड होते. तर याच पद्धतीने ही बटनपट्टी आपली झालेली आहे. आतल्या साईडने घेतली. आता आतल्या साईडने घेऊन तिला शिलाई मारून घेऊयात. तर आपण याला हुक लावतो. ही हुक पट्टी आहे आणि ती दुसरी असती तर ती आय पट्टी असते.
आणि थोडीशी इथं दाब शिलाई मारून घ्यायची, कारण की हुक जे आहेत ना तर निघून येतात. तर याच पद्धतीने आपला हा सुद्धा ब्लाऊज हा सुद्धा एक साईड कंप्लीट झालेली आहे. आता आपण करून घेणार आहोत गळा आणि बटनपट्टी व्यवस्थित कोणती कमी जास्त आहे ते. तर जो आपण बॅ पाठीमागून जोडलेला पॅटर्न होता तर त्याची जी बटनपट्टी आहे तर ती थोडी जास्त झालेली आहे. तर हलक्या हाताने असा गोलाकार आपण देऊन घ्यायचा, कारण गोलाकार दिला व्यवस्थित अशी फिनिशिंग आली की छान दिसतं ब्लाऊज. तर याच पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊजचे दोन्ही पॅटर्न बाजूचे टिचिंग करून झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता तुम्ही याला पायपिंग जोडा, पट्टी जोडा, जे तुम्हाला आवडेल ते जोडा. तर याच पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही बाजू शिलाई करून दाखवलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर तुम्हाला कसे व्हिडिओ हवे आहेत त्याचीसुद्धा मला कमेंट करा. आणि चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसे हवे आहेत तर ते नक्की मला सांगा. तर चला फ्रेंड्स, हे बघू शकता तुम्ही या पद्धतीने खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. समोरचा गळा खूप सुंदर आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याची पायपिंग करताल तर त्यावेळेस आणखी सुंदर दिसेल. तर चला, बाय बाय.